नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना सर्वप्रथम. आणि खरंच एक मनापासून धन्यवाद. एक तर सांगायला आनंद वाटतो या गोष्टीचा की एक 4-5 दिवसात आपण एक जे काय 4-5 व्हिडिओ सोडलेत तर त्याला 100च्या प्लस सबस्क्रायबर झाले आणि सगळ्यांचा रिस्पॉन्स मला चांगला मिळाला व्हिडिओ बनवण्यासाठी. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं हाय तीच भाषा तुमच्या पद्धतीनं तुम्ही जे काय समजून सांगताय त्या पद्धतीनं सांगण्याचा कंटिन्यू प्रयत्न करा, याच्यात काही बदल केला नाही केला तरी चालेल. तरी खरंच मनापासून धन्यवाद का ज्यांनी ज्यांनी मला जे फोन करून किंवा ज्यांचा प्रतिसाद मला योग्य मिळाला आहे, ज्यांचा फीडबॅक मला चांगला मिळाला आहे, तर तुमच्या फीडबॅकमुळं काय होतं आहे माहिती आहे का, व्हिडिओ बनवण्याची कुठंतरी एक प्रेरणा उच्च स्तरावर जाते माणसाची. त्याच्यामुळं जे काही नेक्स्ट व्हिडिओ येणार आपले या पुढचे तर ते एक नंबर असणार आहे. सगळ्यात इंटरेस्टिंग कंटेंट मी सांगण्याचा प्रयत्न करेन, स्वतःचे वैयक्तिक अनुभव वगैरे. तर आजच्या मूळ टॉपिककडे आपण येऊ. व्यवसायाबद्दल आपल्याला आज बोलायचं होतं. काल नोकरीबद्दल बोललोच आहे बऱ्याचशा जणांना. काल मला काय बोलायचं होतं ते समजून घेतलं, त्याच्यावर बऱ्याचशा जणांशी माझी चर्चा पण झाली फोनवर. तर सांगायचं महत्त्वाचा मुद्दा एकच का आजचा काळ जवळपास 70% व्यवसाय निवडायला तुम्हाला काय हरकत नाही. कारण नोकरी वर्गावर जे काय आहे, जे काय नोकरदार वर्ग जो आहे आज तो फक्त जगू शकतो, कमवू नाही शकत आहे. कालच्या टॉपिकमध्ये आपण पाहिलं होतं. तरी सर्वांना माझं एक सांगणं आहे का व्यवसाय निवडा. व्यवसाय भले कोणता असो, छोटा मोठा असो, अशी अटच नाही का तुम्ही कोणता तरी मोठाच व्यवसाय केला पाहिजे, तुमच्याकडे बॅकग्राऊंडच त्या पद्धतीचं पाहिजे की इन्व्हेस्टमेंट करायला पैसे भरपूर पाहिजे तरच व्यवसाय केला जातो, असं काही नाही आहे. पहिली गोष्ट मनातून ती शंका काढून टाका. तरुण वर्गाचा काय झालंय, कुठंतरी व्यवसाय सुरुवात करायचा आहे, मग त्याला भरपूर प्रॉपर्टी पाहिजे, बॅकग्राऊंड काय म्हणतात त्याला आपण, आर्थिक सबलता जर नसेल तर आपण ते व्यवसाय करू नाही शकत. हे माझ्या मते चुकीचं स्टेटमेंट आहे. फक्त माणूस धडपडणारी व्यक्ती व्यवसायाच्या ठिकाणी लागती, तो कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या व्यवसायात कॅटेगरीत आपलं नाव कमवणार हे मात्र तितकंच. हे मी माझ्यावरून स्वतःच्या अनुभवातून मी ही गोष्ट 100% तुम्हाला पटवून देत चालणार इथून पुढं, कारण माझे प्रत्येक अनुभव तुमच्यासोबत प्रत्येक व्हिडिओत शेअर केला जाणार आहे. तर सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. एक नंबर वातावरण निसर्गाचं, गोदावरी नदीचा तीर आहे आमच्या शेतीच्या खाली. एक नंबर वातावरण आहे सकाळचं, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू अशा प्रकारे. तर विषय असा होता आपला व्यवसायाबद्दल का व्यवसाय ना ही अशी कन्सेप्ट आहे काय, एक अशी संकल्पना आहे का ज्यात तुमचा वेळ ठराविक नाही आहे, परत तुमचा इन्कम ठराविक नाही आहे, आणि तुमची जी कार्यप्रणाली, जे काय कार्यकाळ त्यासाठी जे काय वेळ लागणार आहे तुम्हाला, जे काही इन्कम लागणार आहे, जो काही इन्कम येणार जनरेट होणार आहे, त्याच्यासाठी जी काय मेहनत ओतावी लागणार तुम्हाला, ती काय कुठं फिक्स नाही. तो जेवढा पळेल तो तेवढा त्याच्या करिअरमध्ये किंवा त्या व्यवसायाच्या लाईफमध्ये सक्सेस होत जाणार आहे. त्याच्यामुळे लिमिटेशन्स हा त्याच्यात विषयच नाही. मग कामाची लिमिट नाही तर मग पैशाची पण लिमिट येत नाही तिथं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अनलिमिटेड पैसा. आज बरेचसे आपण आजूबाजूला आपले बिझनेसमॅन बघतोय किंवा व्यावसायिक लोक बघतोय का आज बऱ्याचशा पुढच्या स्टेजला निघून गेलेत. मोठे मोठे उद्योजक लोक आहे, रतन टाटाचं उदाहरण घ्या, त्यांचं एकच म्हणणं होतं की ज्यावेळेस तुम्ही झोपेत आहे, त्यावेळेस सुद्धा पैसा तुमचा कमावता आला पाहिजे तुम्हाला, की त्यावेळेस सुद्धा तुमचा पैसा कमवणं चालू असलं पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती त्या ठिकाणी. त्यांचा म्हणण्याचा उद्देश काय होता की त्या गोष्टीला एक सिस्टम लावा. व्यवसाय एक 5 ते 7 वर्ष 10 वर्ष तुम्ही स्वतः करायचा असतो काय, त्यानंतर तुम्ही त्याला कुठेतरी सिस्टम लावणार आहे. त्या सिस्टम नंतर तुम्हाला जो काही अर्निंग होणार आहे, जो काही इन्कम होणार आहे, तो ऑटोमॅटिक चालू राहणार आहे, त्यात बदल होत नाही. काय होतं का तुमचे फक्त समाजात ज्या व्यवसायात तुम्ही आहे, ज्या व्यवसायात म्हणण्यापेक्षा सगळ्या व्यवसायात ज्या ठिकाणी तुम्हाला कम्युनिकेशन स्किल आहे भाऊ, लोकांशी संभाषण साधण्याचं तुमच्यात जे काय ऑलरेडी टॅलेंट आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. लोकांशी तुम्ही बोलता कसं, वागता कसं, बिहेवियर तुमचं जे काय वर्तवणूक आहे ती कशी, त्याच्यावर तुमचा बिझनेस सुरुवातच आहे. काय होतंय माहिती आहे की एखादा उद्धट व्यक्ती किंवा रागीट स्वभावाचा माणूस जर व्यवसायात असेल ना, तर त्याची कस्टमरशिप जी बॉन्डिंग आहे ना ती बऱ्याचशा लोकांसोबत जमतच नाही पहिली गोष्ट. त्यासाठी तुमच्या आधी तोंडात कंटिन्यू तुमच्या तोंडात गोडवा पाहिजे, जिभेवर साखर पाहिजे, तर तुम्ही व्यवसायाची पहिली पाऊल उचलू शकता, त्याबद्दल दुमतच नाही. तुमचा व्यवसाय सक्सेस तिथंच झाल्यासारखा एक 10%. त्याच्यानंतरचा राहिला विषय बॅकग्राऊंडचा. आपण म्हणतो बॅकग्राऊंडचा परिस्थिती पाहिजे इन्व्हेस्टमेंट करायला, हे ते असं कुठंच लिहिलेलं नाही की व्यवसाय करताना तुम्ही पहिल्या पायरीवरून लगेच शेवटच्या पायरीवर जाणार आहे, असं शक्यच नाही. स्टेप बाय स्टेप थोडीशी सुरुवात करा, एक पाऊल टाका, तुमच्या कुवतीप्रमाणे काम करा. काय होतंय माहितीये का, बऱ्याच जणांना वाटतं याचं त्याचं बघून समाजात आपण बरेचसे उदाहरणं पाहतो की तो दुकानदार सेट झाला बुवा, एखाद्याचं कपड्याचं दुकान असेल, एखाद्याचं किराणा दुकान आहे, मोठं होलसेल आहे, गॅरेज वगैरे असन मोठं एकदम ऑटोमोबाईलचं दुकान असन, अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या का आपल्या समाजात आहे. एखाद्याची डेअरी असेल कदाचित, पण त्या बघण्याचा तुम्ही त्या मागं फ्लॅशबॅक घ्या, एक 4 ते 5 वर्ष त्यांनी सुरुवातीचा संघर्ष कसा केलाय याच्याशी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तोच आहे का सुरुवातीपासून हळूहळू सुरुवात करा. काय होतंय, तुम्ही पाऊलच नाही टाकलं तर व्यवसायात तुम्ही पदार्पण करूच शकत नाही. आणि ज्या गोष्टीला तुम्ही भीता ना ती गोष्टी पहिली एकदा मनातून काढून टाका. सगळा खेळ मानसिकतेचा आहे. माइंडसेट जर तुमचा सेट असेल ना तर तुम्ही कोणताही व्यवसाय, तुम्हाला ज्यात इंटरेस्ट आहे ना त्या व्यवसायात उतरा, तो व्यवसाय कोणताही व्यवसाय तुम्ही सक्सेस करणार म्हणजे करणार. आता माझं सांगण्याचा उद्देश काय होता किंवा व्यवसायाबद्दल तुमची जी आज गैरसमज आहे का मी हे करू का ते करू का, त्यात आपल्या त्या अगोदरच्या व्हिडिओत विषय पण झालेला आहे का तुमच्यातील गट्स ओळखा. एखाद्याला विक्री कौशल्य असेल त्यांनी दुकान वगैरे ह्या साईडला गेलं तरी चालेल नाही का. अशा बऱ्याचशा गोष्टी आहे का ज्या व्यवसायाशी निगडीत आहे. फिटर म्हणा, एखाद्या ऑटोमोबाईलचं रिपेअरिंगचं दुकान म्हणा किंवा मोबाईल रिपेअरिंगचं दुकान म्हणा, मेडिकल साईड म्हणा, या ज्या गोष्टी अशा अनेकशे म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी मला सांगायच्या का बाबा तुम्ही ज्यात इंटरेस्ट वाटतो तुम्हाला, ज्यात तुम्हाला तुमच्यावर स्वतःवर विश्वास आहे तुम्ही करू शकता, त्या व्यवसायात नक्की तुम्ही पडा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या ठिकाणी व्यवसायात पडणार त्या ठिकाणी ठरवून घ्या स्वतःला 24 तास तुम्हाला त्या व्यवसायात सुरुवातीला झोकावताच आलं पाहिजे ना. तुमचा दिवस रात्र तुम्ही परत संध्याकाळी उशीर झाला म्हणजे तुम्हाला घरचं ध्यान येत असेल तर तुम्ही त्या व्यवसायात परिपूर्ण इन्व्हॉल्व झालेलेच नाही आहे. आजच समजून घ्या. काय होतंय माहिती आहे का, ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या वेळेचा 100% देण्याचा प्रयत्न करणार तो व्यवसाय फ्लॉपच होणार नाही. काय माझ्यावर एक उदाहरण सांगतो. सुरुवातीच्या काळात मला झोप हा विषय बराचसा कमी होता. काय का मला व्यवसाय सेट करायचा होता, कुठंतरी खंत होती या गोष्टीची की आपल्याला काहीतरी गरीब घरातून नाही, काहीतरी सुरुवातीला आपल्याला स्वतःचं अस्तित्व निर्माणच करायचं आहे, काहीतरी उभा राहायचं आहे. त्या काळात मी स्वतःला वेळ कमी देत होतो, पण व्यवसायाला जेवढा वेळ द्यायचो, शेतकऱ्यांचा पेमेंट असेल किंवा बऱ्याचशा गोष्टी असत्या संकलनाच्या बाबतीत नवनवीन डेव्हलपमेंटच्या गोष्टी असेल तर मी रात्र रात्र जागून बऱ्याचशा गोष्टी क्लिअर करत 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 इथपर्यंत आलेलो आहे. ठीक आहे भाऊ, आता टीम आहे, आता तुम्हाला कदाचित मी थोडंसं फ्री दिसत असेल, आज व्हिडिओ बनवायला का वेळ काढतो म्हणजे फ्री आहे, यामुळंच सगळ्या गोष्टीचं सिस्टम लावलेलं आहे. पण 5 ते 7 वर्ष माझा जो मागचा कालावधी होता एकदम घासलेलो आहे आणि त्या घासलेल्या कालावधीत जो काय अनुभव मिळाला, जो काय व्यवसायाचा जो काय नफा तोटा कसा कमवायचा काय, ह्या ज्या गोष्टीचा जो काय एक्सपिरियन्स मिळाला ना, तो कोणत्या पुस्तकात तुम्हाला भेटणार नाही. शेवटी तुम्हाला तुमच्या व्यवसायात कुठेतरी घासावं लागणार आहे, तुम्हाला तुमचा अनुभव स्वतः घ्यावा लागणार आहे. पुस्तकं वाचून होत काही नाही, त्यामुळं फक्त एखाद्याचा आपण बायोग्राफी वाचू शकतो किंवा एखाद्याचा संघर्ष वाचू शकतो, पण त्यातून थोडेफार प्रमाणात तुम्हाला पॉईंट भेटणार आहे. पण तुमच्या परिस्थितीतून, प्रत्येकाची परिस्थिती सारखी असेल ना, तुमच्या परिस्थितीतून तुम्ही कसं बाहेर येताय आणि कसा व्यवसाय उभा करताय हे ज्याचं त्याचं स्किल ज्याला त्याला डेव्हलप करावं लागणार नाही आणि ते ऑटोमॅटिक होत चालतं. त्याच्यासारखी काय अशी लय मोठी गोष्ट नाही. परिस्थिती माणसाला बरोबर घडवत चालते त्या गोष्टीप्रमाणे. आता माझा एक छोटासा तुम्हाला चालता बोलता अनुभव सांगतो. काहीच नाही, सुरुवातीला मी जॉब सोडून ज्यावेळेस गावी आलो त्यावेळेस मी साधारण एक दुग्ध व्यवसाय चालू करायचा निर्णय घेतला. बरं ठीक आहे, दुग्ध व्यवसाय चालू केला. दुग्ध व्यवसाय चालू केल्याच्या नंतर ज्यावेळेस वाटलं की आसपासचे डेअरीमध्ये याच्यात त्याच्यात आपल्याला परवडत नाही, मग आपलं नेटवर्क वाळूज MIDCत बऱ्यापैकी होतं. मग छोटीशी एक कन्सेप्ट पुढे आणली काय का आपण स्वतःचं दूध तरी MIDCला, वाळूज MIDCला किंवा कंपनीला स्वतःचं दूध MIDCला द्यायला काय हरकत नाही. आणि तिथं एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला एक सांगतो, नोट करून घ्या पाहिजे तर. झालं काय माहिती आहे का, बबन पिक्चर आलेलं होतं त्यावेळेस. त्या बबन पिक्चरमधला हिरो जसा MIDCत दूध घेऊन जायचा, त्याचप्रमाणे तो पिक्चर बघितल्यावरच मला आयडिया आली की मग आपण का नाही करू शकत या गोष्टी. MIDCत ऑलरेडी आपली ओळखच आहे. सुरुवात खरं तिथून झाली. मग कुणाकडून काय घ्यावं आणि कुठून काय घ्यावं याचं पण तुम्हाला आकलन करता आलं पाहिजे. आणि त्या पिक्चरमुळे मी एकच शिकलो, स्वतःच दूध आपण मार्केटला विकू, मग 2 पैसे जास्त मिळतील. मग स्वतःच्या दुधाबरोबर मी आसपासच्या लोकांचे दूध गोळा करायला लागलो, तिथे MIDCत जायला लागलो. तिथं स्वतः टेबल टाकून दूध हात विक्रीने विकलेलं आहे. आता जे काय माझे व्हिडिओ बघत आहे, ज्यांनी ज्यांनी जे काय MIDCतले माझे मित्रपरिवार असतील त्यांना सगळा माझा संघर्ष माहिती आहे. तिथं दूध विकलेलं आहे भाऊ मी. तिथं काउंटरला 1-1 लिटर, अर्धा अर्धा लिटर, पावशेर पावशेरच्या पन्नीमध्ये दूध माप मोजून सगळं तिथं विकलेलं आहे मी. मग त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी लाजच वाटली नाही का माझं BCS झालेलं आहे बाबा, मग ग्रॅज्युएशन झालं होतं, मी कंपनीत जॉबला होतो आणि त्याच एरियात आपण दूध विकतोय. काय होतं व्यवसायाच्या ठिकाणी जो लाजला ना तो थांबला तिथंच. लाजला नाही, तुम्हाला दोन पैसे जादा मिळत आहे तुम्हाला त्या ठिकाणी, त्या ठिकाणी लाज कशाची? काय आज कडक कपडे घालून लोकांचं, कालच मी सांगितलं, कडक कपडे घालून एखाद्या कंपनीत जातो आणि 12,000 कमवतोय आणि एखाद्या गॅरेजवरती पोरगं कामाला आहे किंवा त्याचं स्वतःचं गॅरेज आहे, तो जरा 15-20 हजार रुपये करतोय ना, तर आपल्या समाजाचा दृष्टिकोन आहे ना त्या गॅरेजवाल्या पोराकडे पाहण्याचा चांगला नाही का? का त्याचे हातपाय काळे आहे ना. जो कडकमध्ये कंपनीत जातोय 12,000 असू द्या त्याला, 10,000 असू द्या, पण त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. खंत या गोष्टीची वाटते की हा दृष्टिकोन बदलायला मी काही करू शकत नाही ना तुम्ही काही करू शकता. फक्त याचा कुठंतरी तरुणांनी किंवा येणाऱ्या पिढीने एकाच विचार करायचा का वाटण्या दिसण्यापेक्षा असण्याला महत्व आहे. मी कालच बोललो या गोष्टीचा. आज 12,000 जास्त आहे का 15-20 हजार रुपये स्वतःच्या व्यवसायात कमवतोय आणि शाश्वत इन्कम नाही. तुमच्यात जर कुवत असेल तर तुम्ही त्या 15,000ला 20,000 पर्यंत नेऊ शकता. लिमिट व्यवसायात नाहीच इन्कमची का तुम्ही 20,000 कमवा किंवा 50,000 कमवा किंवा 1 लाख रुपये कमवा, तिथं लिमिटेशन नावाची गोष्टच नाही. तुमच्यात जेवढ्या दम आहे, तुमचं जेवढ्या पळण्याचं सामर्थ्य आहे, तिथपर्यंत ते रोड तुम्हाला भेटतच चालणार. ती रेस न संपणारी व्यवसाय म्हणजे. त्याच्यामुळे सर्वांना एक महत्वाचं सांगणं आहे माझं की व्यवसायात उतरताना संकुचित बुद्धीनं उतरूच नका का मला 10,000 कमवायचे आणि 5,000 कमवायचे. कमवायचं तुमच्या हातातच नाही. फक्त तुम्ही ठरवा एक का प्रत्येक दिवस ज्यावेळेस सूर्य उगवतोय, ज्यावेळेस सूर्य उगवतोय ना त्याप्रमाणे सकाळी सकाळी उठा. प्रत्येक दिवसाचं एक प्रत्येकाचं नियोजन करा त्या कॅटेगरीनुसार, ज्या काय कोणत्या व्यवसायात असेल त्यासाठी पळा. 24 तास देण्याचा सुरुवातीला तुमचा प्रयत्न असू द्या, तुम्ही त्या व्यवसायात सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. तरी तरुण पोरांनाच माझं एक परत एक सांगणं आहे की बाबा व्यवसायासाठी तुम्ही संकुचित बुद्धीचं जे काय आता मी बोललो ना का ते ठेवूच नका. काय होतं बऱ्याचशा ठिकाणी लोक आहे ना रिस्कला घाबरते आणि व्यवसाय म्हणजे एक प्रकारची रिस्कच आहे, आगेत उडी फेकल्यासारखीच गंमत आहे. काय होतंय आणि त्या गोष्टीचा बहु जास्त समाजाने केलेला आहे. नाही बाबा तुम्ही एखादी गोष्ट चालू केली ती चालेल का नाही, मग तुमचं इन्व्हेस्टमेंट असेल तिथं घरच्यांचा, मग परत तिथं ड्रॉबॅक येतो की बाबा नाही चाललं तर हे काय म्हणन ते काय म्हणन. मला काय म्हणायचं, लोक तुम्हाला नाव ठेवायला येणार आहे बरोबर आहे, पण ज्यावेळेस तुमचा बिझनेस सक्सेस होणार आहे त्यावेळेस पैसे तुम्हीच कमवणार आहे, लोकांना थोडी देणार आहे कमवणारे पैसे. मग तुम्ही त्या ठिकाणी लाजता का त्या गोष्टीला का कोणती गोष्ट सुरुवात करायची आहे तर ठीक आहे ना, हळूहळू का करा, का तुमची आर्थिक परिस्थिती नाही आहे, घरचं बॅकग्राऊंड त्या पद्धतीचं नाही आहे, तुम्ही नाही करू शकत, तर त्या ठिकाणी सुरुवात हळूहळू करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा प्रॉब्लेम पण येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, परिस्थिती माणसावर जशी असेल त्या पद्धतीनं माणूस आकलनात आणून शिकत चालतो. अडाणी व्यवसायात माणूस म्हणजे जरी एंट्री जरी त्याची अडाणीपणात असेल, त्याला व्यवसायाचं नॉलेज नसेल, पण तो त्यात पडल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक त्याला येत चालते, आकलन होत चालतं. आता जवळपास माझे 5-7 वर्ष व्यवसायात झाले, दुग्ध व्यवसायात म्हणा.
घरचा दुग्ध व्यवसाय असन, कुक्कुटपालन असन, गावातले दूध संकलन केंद्र असेल, पशुखाद्याचं दुकान असन, अजून त्यासोबतच आता 2-3 गाड्या म्हटल्यावर त्यांचा मेंटेनन्स असेल, तर ह्या गोष्टी ना परिस्थितीनेच मला शिकवलेल्या आहे. ह्या काय कुठं मी वाचल्या मग त्या आकलनात आणल्या, मग मी त्याच्यावर विचार केला, मग त्या अंमलात आणून शिकलो, असं कुठं झालेलंच नाही. जे काही शिकलोय ते आज तुमच्यावर परिस्थिती आली, वेळ पडलाय, तुम्हाला गाडी एखादी खोलायचा प्रसंग पडलाय, थोडंसं यूट्यूबचा रेफर वगैरे घेतला, दोन गोष्टी इकडे तिकडे बघितल्या, विचार केला का नाही असं ना असं होतंय, करून बघितलं, सक्सेस झाल्याच्या नंतर त्या गोष्टीतून स्वतः काम करून आणि जी गोष्ट सक्सेस होती ना त्याच्यातला आनंद आहे ना लाख मोलाचा आहे, तो आनंद तुम्ही मिळवू नाही शकत इकडून तिकडून. त्याच्यामुळे व्यवसायात उतरा. सर्वप्रथम परत एकदा सर्वांना सांगणं आहे, व्यवसायात उतरा. उतरताना कॉन्फिडन्स असू द्या स्वतः, याचं त्याचं ऐकू नका. निगेटिव्ह कमेंट्स लोकांच्या आहे ना काय होत्या, माणसाच्या मनावर परिणाम करत चालत्या. आज माझं एक तुम्हाला एक सांगतो छोटासा अनुभव. इन्स्टा चालू केल्याच नंतर मी काय जे काय व्हिडिओ सोडायचे, सुरुवातीला मला ना एडिटिंग जमत होती ना सॉन्ग मॅचिंग वगैरे बऱ्याचशा गोष्टी क्लिअर एवढ्या नव्हत्या. आता शेवटी सुरुवात म्हटल्यावर कसं राहणार तुम्हाला माहिती. तर इन्स्टावर आज जवळपास आपले 960 ते 970 व्हिडिओ झालेत. काय 7-7.5 लाख व्ह्यू आहे आत्ताच्या मध्ये जे व्हिडिओ, 7-7.5 लाख, 5 लाख, 2 लाख आहे, 1 लाख आहे, जवळपास 40,000 50,000 असे बरेचसे व्हायरल व्हिडिओ आहे आता पिन केलेले तुम्हाला इन्स्टाच्या प्रोफाईलमध्ये माझ्या दिसतीनच. काय होतंय माहिती आहे का, सुरुवातीला हे जे म्हणतंय ना लोक जे म्हणते ना तू नाही करू शकत, या गोष्टीकडे तुमचं जर मन जरा विचलित झालं तर तिथं तुम्ही 70% खसले समजा. काय तू करू शकत नाही हा लय मोठा ड्रॉबॅक आहे. कोणीतरी तुमच्या मेंदूला कीड लावून देतं की बाबा नाही करू शकत, तिने असं केलं, तिने तसं केलं, मग ते असं झालं, मग तो फ्लॉप झाला. त्याच्यातले आणि तुझ्यातले गट्स वेगळे हे त्याला सांगता नाही येणार ना, बरोबर आहे. तो फ्लॉप झाला तर त्याच्यामध्ये काहीतरी गट्स कमी असेल किंवा त्याने वेळ कमी दिला असेल व्यवसायात. मग मी ते वेळ कमी नाही देणार, माझ्याच काय गट्स हे सांगणाऱ्या माणसाला माहिती आहे का. मग तुम्ही त्याचं काय ऐकता की बाबा एखाद्याची सहज निगेटिव्ह कमेंट राहते का नाही तू करू नाही शकत, त्याच्यापासून काय फायदा आहे तुला, कशाला करतो. निगेटिव्ह ज्यावेळेस तुमच्याबद्दल कोणी कमेंट करतंय ना ते ती इग्नोर करायचं शिका. काय इन्स्टाला मला नाव ठेवणारे सुरुवातीला लय लोक होती, आज बरेचसे लोक त्या गोष्टीमुळे फॅन झालेत माझे, धन्यवाद त्या लोकांना. आणि आज पॉझिटिव्ह बोलताय, जे काही काळापूर्वी माझ्याबद्दल निगेटिव्ह बोलत होते काय बाबा ठीक आहे व्हिडिओ बनायचा याचा त्याचा काय शौक आहे बाबा कामधंदे सोडून, पण सगळ्यांना माहिती आहे आता जेवढे काही इन्स्टा फॉलोअर्स आहे किंवा जेवढे संबंधातले माझ्या व्यक्ती त्या सर्वांना माहिती आहे का एखादा प्रॉब्लेम आला आहे मला व्यवसायात तर त्या प्रॉब्लेमसोबत एखादा व्हिडिओ आमचा तयार असतो पूर्ण टीमचा आमचा. का का प्रॉब्लेमकडे आम्ही संधी म्हणून बघत आलेलो आहे आतापर्यंत. असं कधीच नाही की प्रॉब्लेम आला मग प्रेशरमध्ये काम केलं आम्ही, नाही ठीक आहे गाडीच टायर फुटलं ठीक आहे बघू काहीतरी पर्याय निघन, आक्सल तुटलाय ठीक आहे बघू काहीतरी, प्लांटवरलं मशीन बंद पडलंय एखादं, जनरेटरचा प्रॉब्लेम आलाय, वायरिंगचा इश्यू झालाय, म्हणजे असे काय आज भरपूर सारे प्रॉब्लेम आहे का त्याच्यावर आता एक 5-7 वर्षात त्यांना इतकं मनाची एक मानसिकता तयार होऊन गेली. मनाची मानसिकता अशी तयार झाली की बा प्रॉब्लेम आलाय ना, ठीक आहे, त्यासोबत एक सोल्युशन असतंच, फक्त ते तुम्हाला शोधता आलं पाहिजे. ती शोधण्याची तुमच्यात कुवत पाहिजे आणि कुवतीबरोबर तुम्हाला संधी जी सापडली ना तिचं सोनं करता आलं पाहिजे. आता असा कोणताच प्रॉब्लेम नाही. आता आमच्याकडं प्लांटवरती बरेचसे काय प्रॉब्लेम आहे ते मी तुम्हाला आत्ता सांगितलं त्याप्रमाणे असे बरेचसे सारे प्रॉब्लेम आहे का जे मी सॉल्व करत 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 आलो. आणि ह्या गोष्टीमुळं काय होतं, तुमच्यात संघर्ष करण्याची जी ताकद आहे ना ती एक नंबर होत चालते. आज जगापेक्षा तुम्ही कुठेतरी 2-5 वर्ष प्लस राहणार आहे. आज ठीक आहे, गावातला परिसर, आसपासचा परिसर, ज्यांचा आपला संपर्क चांगला आहे ते चांगलं म्हणणार आहे, ज्यांचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वाईट आहे ते वाईटच म्हणणार आहे. आणि प्रभू श्रीरामांना लोक नाव ठेवणारे होते, त्यांना वनवासाला पाठवलं होतं. रात्रीतून लोकांनी सकाळी 14 वर्ष वनवासाला पाठवलं होतं. आपण तर माणसं आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यामुळे नावं त्या काळी पण ठेवणारे होते ते 10% लोकसंख्या आजही आहे आणि पुढे बी राहणार आहे. त्याच्यामुळे ह्या 10% लोकांचा तुम्ही जर विचार करता तर आयुष्यात तुमची अचिव्हमेंट आहे ना झिरो असणार आहे. तर तुम्हाला ही जर व्यवसायात अचिव्हमेंट करायची असेल तर पहिले 10% निगेटिव्ह लोक तुमच्या कॅटेगरीतून साईडला करा. साईडला करा म्हणजे काय का त्यांचा विचार करू नका, ह्या कानाने ऐका ह्या कानाने सोडून द्या. ज्या ह्या गोष्टी तुमच्यात इम्प्लिमेंट होणार आहे ना त्याच व्यवसायात तुमचा कोणी हात धरू शकत नाही. आणि राहिला विषय व्यवसाय कोणता करायचा, आता ज्याच्या त्याच्या मी तुम्हाला सांगितलं काय होतं स्पेसिफिक ज्या त्याच्यात गट्स राहते. मला ज्या गोष्टीची आवड होती मी त्या गोष्टीत उतरलोय, त्या गोष्टीत व्यवसाय केलाय. आतापर्यंत जवळपास दुग्ध व्यवसाय असन, प्लांटचा असन, कुक्कुटपालन असन, असे बरेचसे व्यवसाय मी केले. परिस्थितीनुसार व्यवसाय बदलत राहिलो, अर्निंग कमी जास्त, उत्पन्नाची बाजू कमी जास्त, याचा सगळ्या गोष्टीचा नफा तोटा याचा सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही ते व्यवसाय करा. आणि त्यातच एक महत्त्वाचा मुद्दा काय का बा तुम्ही ठरवून घ्या, आजच तुम्ही जी गोष्ट एक वर्षात करणार आहे ना, डेडलाईन आपण काय म्हणतो त्या एखाद्या गोष्टीची डेडलाईन ठरवली जाते नाही का. आपण 50,000 रुपये महिना त्या माणसाने बिझनेस 5 वर्षात सेट केला, त्याला 5 वर्ष लागले. हो, पण मला एक सांगा, तुमची मानसिकता वेगळी, एखादी समोरचे ज्यांनी 5 वर्षात बिझनेस सेट केला त्याची वेगळी, तो 5 वर्ष सेट करू शकतो, तुम्ही 2 वर्षातही करू शकता. एकमेकाची कम्पॅरिझन कधीच करू नका. प्रत्येकाचा IQ level वेगवेगळा आहे. या IQ लेवलनुसार सगळ्या गोष्टी चालत राहत्या. आणि ज्यावेळेस तुम्ही हे इथं फायनल करणार आहे ना की बाबा एखाद्याचं सहज बोलता चालता लोक उदाहरण देऊन जाते, त्याला 10 वर्ष लागली तेव्हा तो सोयी लागला, तो फ्लॉप झालता, असं झालं तसं झालं. अहो मला काय म्हणायचं, ती निगेटिव्ह कमेंट तुमच्या मनावर परिणाम करणारीच आहे कुठंतरी. काय काय होतंय माहिती आहे का, त्याला 5 वर्ष लागले किंवा त्याचा IQ level तुमचा IQ लेवलमध्ये फरक असू शकतो. प्रत्येकाचं जजमेंट वेगवेगळं आहे काम करण्याचं, किंवा प्रत्येकाची थेरपी वेगवेगळी काम करण्याची. आता तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस मी काम करायचो, ज्यावेळेस म्हणजे आताही काम करतोच आहे, पण मग ज्यावेळेस एकदम 100% स्वतःला झोकून काम करायचो ना, तर घड्याळीकडे मी कधी बघितलेलं नव्हतं वाजले किती, वार मला माहीत नसायचा. आता तुम्हाला कदाचित काही गोष्टी खोट्या वाटतील, पण सुरुवातीचे माझे व्हिडिओ जर बघितले तुम्ही इंस्टाला तर तुम्हाला त्यावरून सगळ्या गोष्टी कळतील.
तर त्यावेळेस मी घड्याळ मी क्वचित बघायचो, कधी मधी कॅलेंडर माझ्या हातात राहायचं पेमेंटच्या तारखासाठी फक्त एवढं की वार कोणता आहे आणि कधी काय आहे, ते कधीच लक्षात नव्हतं. काय त्या 4 ते 5 वर्षात मी लग्नकार्य, पाहुणे रावळे थोडेसे इग्नोर केलेले होते. काय घरच्यांवरती सोपवलेलं होतं सगळ्या जबाबदारी. काय होतंय माहितीये का, आपला आयुष्याचा आहे ना एक 30% 20% वेळ तरी ना ह्या वायफट गोष्टीत जातो. आता ठीक आहे, गेला पाहिजे, आज समाजात आहे तुम्ही, त्याच्याशिवाय व्यवसाय नाही हे मला पण मान्य आहे. पण सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही व्यवसायात एंट्री करताय, ज्यावेळेस तुम्ही 5 वर्ष स्वतःला ठरवूनच घ्या त्या कामाला. काय 5 वर्ष 1000 प्लस ज्यावेळेस दिवस तुम्ही व्यवसायाला 100% देणार आहे ना, तो व्यवसाय फ्लॉप होऊ शकत नाही. सगळ्यात महत्त्वाची नोंद करून घ्या ती. काय होतं माहिती आहे का, तुम्ही व्यवसायात उतरले, थोडेसे पैसे आले, लोक लगेच त्यामध्ये थोडेसे काही इन्व्हेस्टमेंट करणार, स्वतःची सुधारणा करण्याचा हेतू असणार. मित्रांनो, आजही माझं घर पावसाळ्याचं गळतं, ते सांगायला त्यात काय लज्जास्पद नाही वाटत मला, कारण की जे आहे ती रिअलिटी आहे. आज स्वतःच्या 3 गाड्या स्वतःच्या जीवावर घेतलेल्या आहेत मी, आणि प्लांटचं जे काय कामकाज आहे, आज 2-3 वर्कर आहे माझ्या हाताखाली, जे काय सगळी टीम सांभाळतोय, ह्या गोष्टीचा मला अभिमान ह्या गोष्टीमुळे वाटतो की बाबा सुरुवातीला जे काही व्यवसायात मी स्वतः घासले 4-5 वर्ष, तो आज सगळा व्यवसाय स्टेबल करायलाच गेले, बरोबर आहे. मग त्याच वेळेस मी त्यातून येणारा नफा, त्यातून येणारा व्यवसाय मी जरा शोक करत राहिलो असतो, घर वगैरे बांधलंय व्यवस्थित ह्या, तर आज इन्व्हेस्टमेंट माझी नसती, आज स्वतःच्या 2-3 गाड्या नसत्या. आज संकलन वगैरे सगळं व्यवस्थित चालू आहे, 200-250 शेतकरी आपल्या अटॅचमेंटमध्ये आहे. आणि आता बरेचसे पुढे अनुभव आहे, व्यवसायाचे अनुभव मी बरेचसे पुढे सांगत चालणार आहे. आजच्या याच्यापुरतं म्हणजे आजच्या व्हिडिओपुरतं बराचसा वेळ दिला तुम्ही, आणि मी पण त्याबद्दल सर्वांचे परत एकदा धन्यवाद. आणि सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की बाबा अजून कोणी सबस्क्रायबर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आहे ना बेल आयकॉनचं बटन आठवणीनं दाबा, जेणेकरून प्रत्येक येणारा व्हिडिओ तुम्हाला वेळच्या वेळेवर रोजच्या रोज बघायला भेटेल. माझा प्रयत्न असेल रोजच्या रोज व्हिडिओ सोडायचा, पण कदाचित काही कारणास्तव एका दिवशी मागं पुढं झालं तर एखादा व्हिडिओ येईल नाही येईल. आणि खरंच मला काल एक मनाचं समाधान वाटलं की बाबा 4-5 दिवसात आपले 100 सबस्क्रायबर पूर्ण होणं म्हणजे काही जोक नाही. आज कुठंतरी 100 सबस्क्रायबर पूर्ण होणं म्हणजे काय, त्या 100 लोकांना तुमचे विचार योग्य प्रकारे पटू राहिले, लय मोठी गोष्ट ही. या 100 लोकांसाठी मी व्हिडिओ कंटिन्यू बनवणार आहे. 10% जे लोक निगेटिव्ह कमेंट्स करणार आहे मला किंवा निगेटिव्ह म्हणणार आहे, त्यांचा मी विचार कालही करत नव्हतो, आजही करत नाही आणि भविष्यातही करणार नाही. तरी सांगायचा उद्देश काय की तुमचा जो सपोर्ट आहे मला असाच राहू द्या कंटिन्यू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. कधी कधी काय होतं, व्हिडिओच्या ट्युनिंगमध्ये जसं आठवतं तसं माणूस बोलत चालतं, मग कधी कधी असंही होऊ शकतं महत्त्वाचा पार्ट शेवट बोललेला असेल, तुम्हाला जे काय घ्यायचं ते शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे तुम्हाला त्या पूर्ण व्हिडिओतून काय घेता येईल त्याचं तुम्ही नियोजन लावत चला. त्याच्यामुळं धन्यवाद तरुण पिढीचे, बऱ्याच जणांचा सपोर्ट होता, कमेंट्स आहे मला, वैयक्तिक फोन पण आहे बऱ्याच जणांचे की बाबा चांगलं आहे बनवत चला, हळूहळू सुधारणा होईल त्याबद्दल शंका नाही. काही चुकी आढळल्यास काही तुमचा फीडबॅक मला सांगत चला, जेणेकरून तुमचा फीडबॅक माझ्यासाठी महत्त्वाचा राहील. आता आजच्या व्हिडिओत व्यवसाय व्यवसायाबद्दल जे काय बोललो त्यासाठी बराचसा वेळ कमी आहे. तर अजून इथून पुढचे 2-3 जे काय व्हिडिओ असणार आहे ते आपले व्यवसायाबद्दल आहे, त्यामुळे त्याच्यावर स्किप करू नका, सगळे व्हिडिओ कंटिन्यू बघा. कारण की ह्या व्हिडिओची लिंक मागच्या व्हिडिओ येते आणि आजच्या व्हिडिओची लिंक पुढल्या व्हिडिओ येते, जेणेकरून तुम्ही सगळे व्हिडिओ ज्यावेळेस बघणार आहे त्यावेळेस तुम्हाला कुठंतरी काहीतरी घेऊनच जाणार तुम्ही, रिकाम्या हाताने मी तुम्हाला जाऊ देणार नाही, यात काय शंका नाही. परत एकदा सर्वांचे धन्यवाद मनापासून आणि असंच सपोर्ट करत चला, सहकार्य करा चला. मराठी माणसाला तुमचं सपोर्ट जरा भेटला तर आपण खूप काही बोलू, खूप काही बरेचसे व्हिडिओ आपण यूट्यूबला सोडणार आहेत, त्याबद्दल शंका नाही. परत एकदा सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, जय हिंद, जय भारत.